नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. खूप प्रयत्न केले, खूप डॉक्टर्स केले, ट्रीटमेंट घेतल्या, पण त्या ताईंचा खोकला राहत नव्हता. शेवटी केंजळे दादांकडून सेवा घेतली आणि दादांनी त्यांना उपाय सांगितला. तो उपाय केल्याबरोबर दुसऱ्याच दिवशी त्यांचा खोकला पूर्णपणे बरा झाला. तर त्या ताईंना असेच स्वामींचे खूप अनुभव आलेले आहेत, ते त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेले आहेत. तर असाच काही अनुभव आहे, तो शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मी स्वामी सेवेत येऊन खूप दिवस झालेले, तर मी स्वामी समर्थ अनुभूती चॅनलचे व्हिडिओ ऐकत होते. त्यामध्ये एक दादाने दिलेल्या उपायाचा अनुभव होता आणि मला असं वाटलं की मग मी खूप प्रयत्न करते, ट्रीटमेंट घेते, डॉक्टर्सला पण काहीच म्हणजे त्यांचा पण काहीच फरक पडत नाही मला खोकल्यासाठी. रोज रोज नवीन नवीन औषधं, रोज नवीन नवीन काढे, असे भरपूर काही मी प्रयत्न करायचे, पण माझा खोकलाच राहत नव्हता. आणि तुम्हाला माहिती आहे की जास्त खोकला जर असेल तर आतून आपल्याला म्हणजे ज्या काही त्रास असतो तो किती प्रमाणात होतो. अक्षरशः रात्र रात्रभर झोप लागायची नाही पूर्णपणे, आणि रात्रभर जर झोप नाही झाली तर पूर्ण दिवस खराब जायचा. असं बऱ्याचदा म्हणजे इतकं त्रास व्हायचा ना की काय करावं काही समजत नव्हतं. शेवटी स्वामी समर्थ अनुभूती चॅनलचे व्हिडिओ पाहताना मला केंजळे दादांचा नंबर मिळाला आणि मी दादांना फोन केला. तर दादांनी मला तात्काळ सेवा दिली. माझा प्रश्न असा होता की मी खूप प्रयत्न केले तरी पण माझा खोकला राहत नव्हता. तर खोकल्यासाठी दादांनी उपाय दिला. तर उपाय असा होता की तीन कप पाणी घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक सुंठ टाकायची, दालचिनी टाकायची आणि ते इतकं उकळून घ्यायचं, इतकं उकळून घ्यायचं की अक्षरशः तीन कपाचं एक कप झाला पाहिजे एवढं उकळून घ्यायचं आणि ते सकाळ संध्याकाळ प्यायचं. त्या ताईंनी 7 दिवस असं केलं. 7 दिवस केल्याच्यानंतर त्यांना 7 दिवस आणि ज्या दिवशी सुरुवात केली त्याच दिवशी त्यांना इतका फरक जाणवला. त्यांनी सकाळ संध्याकाळ केलं आणि दुसऱ्या दिवशी पाहिलं तर त्यांचा पूर्णपणे खोकला बरा झालेला होता. पूर्णपणे पूर्णपणे खोकला बरा झाला होता. तुम्ही विचार करा की जो खोकला मोठमोठ्या ट्रीटमेंट घेऊन, मोठमोठे डॉक्टर्सने औषधं वगैरे देऊनसुद्धा राहत नव्हता, तो खोकला दादांच्या फक्त एका उपायाने एका दिवसामध्ये राहिला. म्हणजे स्वामींची कृपा किती अगाध आहे, स्वामींची कृपा किती, स्वामींची लीला किती अगाध आहे.
साक्षात केंजळे दादांच्या तोंडूनच स्वामी बोलून गेले आणि तो आपल्याला त्या वेदनेचा आराम मिळाला. पहिल्या काळामध्ये सुद्धा बघा डॉक्टर नव्हते, वैद्य नसायचे, त्याच्यामुळं जे काही घरगुती उपाय असतील जडीबुटीचे तेच आपण करायचो आणि स्वामी आपल्याला स्वामी साक्षात घरी येऊन सांगायचे किंवा कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन आपल्याला ते त्या वेदनेबद्दल मदत करायचे, आपण ते उपाय करायचो. आधीच्या काळात सुद्धा स्वामी खूप खूप म्हणजे खूप जणांना असे उपाय सांगून त्यांचे जीव वाचलेले आहेत, त्यांनी ते संकटमुक्तसुद्धा झालेले आहेत. स्वामींची लीला खरंच खूप अगाध आहे. ताई सांगतात की स्वामींनी मला बाकीचे खूप अनुभव दिलेले आहेत. दुसरा अनुभव असा की कॅन्सरचा त्रास होत होता, ब्रेस्ट कॅन्सरचा. तर ब्रेस्ट कॅन्सरचा त्रास होत असताना काय करावं काहीच म्हणजे काहीच नव्हतं. आणि त्यांनी परत दादांनाच मेसेज केला की दादा मला असा असा त्रास होतो आहे म्हणून. तर त्यांनी त्यांचा प्रश्न दादांना सांगितला. दादांनी त्यांना आरोग्यसेवा दिली आणि आरोग्यसेवा त्यांनी जमेल तशी केली. आणि तुम्हाला माहिती आहे आरोग्यसेवा ही 2 टाईम करायची असते, सकाळी आणि संध्याकाळी. पण त्या ताईंनी स्वामींना प्रार्थना केली होती की स्वामी माझ्याकडून जसं जमेल ना तसं मी सेवा करेल, असं नाही आहे की सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही रोजच टाईम होईल किंवा नाही होणार, जशी जमेल तशी भोळ्या बाबड्या मनाने माझी ती सेवा स्वीकारा आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवा, माझी व्याधी दूर करा, असं त्या ताईंनी प्रार्थना केली आणि सेवेला सुरुवात केली. सेवेला सुरुवात केल्याबरोबर ताईंमध्ये एवढा फरक जाणवला, त्या आरोग्य सेवेने एवढा फरक की त्या ताई सांगतात मी खरंच दादांचे मनापासून आभार मानते की मला त्यांनी सेवा दिली आणि माझा म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर जो होता त्याचा जो त्रास होता तो खूप प्रमाणात कमी झाला होता. आणि मी जेव्हा डॉक्टरकडे चेक करायला जायचे तेव्हा दिवसेंदिवस त्याचे ते रिपोर्ट्स होते ते खूप प्रगतिशील म्हणजे त्याच्यामध्ये खूप सुधारणा असल्याचे दिसायचे. आणि डॉक्टर बोलायचे की तुमच्या म्हणजे ट्रीटमेंट पण बंद आहेत, तुम्ही गोळ्या वगैरे पण काहीच खात नाही, तरी पण तुमच्यामध्ये कसा काही फरक दिसतो. तर त्या ताई एकच सांगायच्या की ही सगळी स्वामींची कृपा आहे, स्वामींची लीला आहे. तेव्हापासून ते डॉक्टरसुद्धा बोलायला लागले की खरंच जिथे विज्ञान संपतं ना तिथे आपल्या अध्यात्माला सुरुवात होते, म्हणजेच आपली स्वामीरायाची लीला सुरू होते, स्वामी समर्थ महाराजांची लीला सुरू होते. आणि हे खरं आहे. ताई सांगतात की हे खरंच खूप म्हणजे सत्य आहे की जिथे विज्ञान संपतं ना तिथेच आपलं अध्यात्म सुरू होतं, तिथेच आपले देवाचे पूर्णपणे आपण प्रयत्न करतो म्हणतो ना ते सुरुवात होते. आणि ते खरंच आहे, माझ्या बाबतीत तर खरंच आहे. त्या ताई सांगतात मी स्वतःहून अनुभव घेतलेला आहे. आता पहिला अनुभव मी तुम्हाला माझ्या खोकल्याबद्दलचा सांगितला होता. तिथे पण बघा जिथे डॉक्टर्स कमी पडले तिथे आपलं अध्यात्म सुरू झालं आणि आपल्या उपायाने तो माझा जो खोकला होता तो कायमचाच बरा झाल्यासारखं झालं. मला आतून खूप छान वाटायला लागलं. दुसरं असंच ब्रेस्ट कॅन्सरचा होता. आता ब्रेस्ट कॅन्सर म्हणलं की खरंच अंगावर काटे येतात, काय उपाय करावेत, किती ट्रीटमेंट घ्याव्यात आणि नंतरही ट्रीटमेंट घेऊनसुद्धा ते सक्सेसफुल होईल की नाही ह्याची गॅरंटी नसते. म्हणजे मनामध्ये खूप भीती, ताणतणाव आणि त्याच्यातून बाहेर कसं पडावं काहीच मार्ग नाही. आणि अशा ह्याच्यामध्ये जर स्वामींनी आपल्याला साथ दिली, स्वामी जर आपल्यासोबत असतील तर खरंच आपलं जे काही आयुष्य आहे ना ते सरळ साधं आणि सोयीस्कर होऊन जातं. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा आपण स्वामींची सेवा करत असतो तेव्हा स्वामींचं लक्ष आपल्याकडे असतंच, 100% असतं. फक्त आपण स्वामींवरती निसंकोचपणे, निशंकपणे श्रद्धा ठेवून, विश्वास ठेवून, स्वामींची श्रद्धा ठेवून सेवा केली पाहिजे. कसलीही मनामध्ये शंका न घेता, कसलीही मनामध्ये शंका न घेता स्वामींची जर आपण सेवा करत राहिलो तर स्वामी आपली इच्छा पूर्ण करतातच, आपल्या हाकेला धावून येतातच. ताई सांगतात की जेव्हा दुसरा मला स्वामींनी लहान मोठे इतके अनुभव दिलेले आहेत ना, त्याच्यापैकी मी हे दोन तर तुम्हाला सांगितले, सगळ्यात मोठे आणि रिसेंट आलेले. पण छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये म्हटलं तर आता मी देवपूजा करत असते तेव्हा देवपूजा करताना पण स्वामींना मी जर प्रार्थना केली की स्वामी आजचा दिवस खरंच खूप चांगला जावा आणि मी जी काही तोडकी मोडकी सेवा करते ती जर तुमच्यापर्यंत पोहोचत असली तर मला काहीतरी संकेत द्या, तर तेवढ्यात ते फूल खाली पडतं. म्हणजे असे फूल खाली पडणं, दिव्यात कुठला ना कुठला तरी आकार तयार होणं, ही सगळी स्वामींची कृपा आहे. आणि स्वामी आपल्याला त्या म्हणजे आपल्यासोबत आहेत, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्याची प्रचिती देतात, खूप देतात. ती प्रचिती आल्याशिवाय राहत नाही, कारण जो भक्त मनापासून सेवा करतो ना ती सेवा स्वामी स्वीकारतातच, यात काही शंका नाही आहे. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करत असता तेव्हा, किंवा तुम्ही स्वामींची सेवेतच नाही आहे, तुम्हाला स्वामींबद्दल काहीच माहिती नाही आहे, स्वामींच्या सेवेतसुद्धा नाही आहेत, त्या अगोदरचं तुमचं आयुष्य एकदा निरीक्षण करून बघा की कसं होतं. आणि जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत आलात, स्वामींची सेवा करायला लागलात, स्वामींचं नामस्मरण करायला लागलात, स्वामींचा तारक मंत्र म्हणायला लागलात, नेहमी तुमच्या अंतरात्म्यामध्ये स्वामी स्वामी आहेत, तेव्हा तुमचं आयुष्य बघा कसं झालेलं आहे ते. प्रत्येक संकटामध्ये स्वामी तुमची साथ देतात, पण त्या संकटाची झळ तुम्हाला लागू देत नाहीत, कारण स्वामींची लीलाच तेवढी अगाध आहे, स्वामींची कृपाच तेवढी अगाध आहे की स्वामी आपल्याला त्या संकटाची झळसुद्धा लागू देत नाहीत.
आणि त्या ताई सांगतात की मी जेव्हा स्वामी समर्थ अनुभूती चॅनलला अनुभव शेअर केला त्याच्यानंतर तर मला इतके अनुभव आले ना, इतके अनुभव आले की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही की माझ्या मुलाचं जॉबचं काम होत नव्हतं, ते कामसुद्धा झालं. म्हणजे म्हणतात ना की अनुभव शेअर न करायचेच नसतात किंवा अनुभव शेअर केल्याने आणखीनच जास्त प्रॉब्लेम येतात. पण ही एक अंधश्रद्धा आहे किंवा त्यांच्या मनामधला एक निगेटिव्ह विचार आहे. पण अनुभव शेअर केल्याने आपला अनुभव ऐकून समोरचा कोणीतरी एक स्वामी म्हणजे स्वामी सेवेकरी घडतो. त्याला असं वाटतं की बाबा स्वामींना म्हणजे त्याचा प्रॉब्लेम सुटलाय, त्याची अडचण दूर झाली, त्याला अनुभव आलाय, तर मग आपल्याला काय येत नाही आहे, आपल्याला पण आला पाहिजे. आणि तोही त्या कारणाने का होईना पण स्वामी सेवेत येतो, त्याचा प्रश्न दूर करतो, त्याची अडचण दूर करतो आणि तो सुद्धा सुखमय आणि आनंददायी जीवन जगतो आणि तो एक स्वामींचा भक्त बनून जातो. म्हणजे अशी जी लीला आहे, अशी गुरुमाऊली नेहमी सांगतात की दिव्याने दिवा पेटवा आणि आपली जी सेवा आहे ती आपल्यापर्यंतच मर्यादित न ठेवता तुम्ही दुसऱ्यांना सांगा, दुसऱ्यांना मदत करा. जेव्हा एखादा तुम्हाला मदतीचा हात मागतोय, जो दुःखात आहे, संकटात आहे, तो तुम्हाला मदत मागतोय, तर त्याला ती मदत आवर्जून करा. स्वामी नेहमी बघतात की कोण मदत करतं, कोण अडचणीच्या काळात धावून येतं. स्वामी त्याला कधीच अडचणीत टाकत नाहीत आणि त्याच्या दुःखाच्या वेळेस कोणाला ना कोणाला तरी त्याच्या मदतीला पाठवतातच. हे तर स्वतः स्वामी त्याला कोणाच्या तरी रूपामध्ये येऊन मदत करून जातात, हे तितकंच खरं आहे. कारण नेहमी म्हणतात ना, प्रामाणिक, चांगला विचार करणारा आणि चांगल्यांच्याच पाठीमागे स्वामी असतात. हे खरंच खूप म्हणजे सत्याचं आहे आणि हे खरंच आहे. जो मनातून निर्मळ असतो त्याच्यासोबतच स्वामी असतात. भले त्याच्या हातून तासन तास पारायण होऊ देऊ नका, सेवा होऊन देऊ नका, पण त्याचे विचार, आचार, त्याचं बोलणं चालणं किंवा म्हणतात ना त्याचं दुसऱ्यांबद्दल तो कधीच वाईट चिंतत नाही, वाईट करत नाही. अशांना सुद्धा स्वामी प्रसन्न होतात आणि त्यांच्यासोबत असतात, स्वामी त्यांची साथ देतात. तर ह्या ताईंचे खरंच खूप छान अनुभव होते. हे अनुभव यायला सुद्धा पूर्व पुण्याई लागते, हातून पुण्य लागतं. आणि ह्या जन्मात जरी आपली इच्छा पूर्ण नाही झाली तरी पुढच्या जन्मी, त्याच्या पुढच्या जन्मी आपल्याला त्या सेवेचं फळ मिळतं म्हणजे मिळतंच. सगळं काही आपल्याला इथे सोडून जायचं आहे, फक्त एक गोष्ट आपल्यासोबत येणार आहे, ती म्हणजे स्वामी. स्वामींची सेवा, स्वामींबद्दल आपण जेवढं करू ना तेवढं स्वामींचं आपल्यासोबत येणार आहे. भले या जन्मामध्ये आपल्याला स्वामींचं कमी सेवा करायला मिळेल, पण स्वामींना प्रार्थना करा की मला जन्मोजन्मी तुमचं सेवा करण्याचं भाग्य लाभू द्या.
खरंच खूप नशीबवान असतात ती लोकं जी स्वामींच्या सेवेमध्ये कायमची टिकून राहतात. स्वामी सेवेत येणं खूप सोपं असतं, पण स्वामी सेवेत टिकून राहणं खूप अवघड आहे. एकदा तुम्ही सेवा करता तेव्हा जर तुम्हाला अनुभव नाही आला तर लगेच swamiseva सोडून देतात लोकं. पण असं करू नका, तीच तर खरी तुमची परीक्षा घेण्याची वेळ असते. परीक्षा अशा लोकांची स्वामी घेतात जी खरंच सहनशीलतेचे, ज्याच्याकडे सहनशीलता आहे, जो संयमाने प्रत्येक गोष्ट हाताळतो, ज्याच्याकडे खरंच मनापासून सेवा करण्याची इच्छा आहे, तेवढं कर्तृत्व आहे त्याच्यात, अशांची स्वामी परीक्षा घेतात. आणि त्या परीक्षेमध्ये जर तो पास झाला तर त्याच्या आयुष्याचं सोनं झालं म्हणून समजा. कारण प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक दुःखामध्ये स्वामी आपल्यासोबत असतात आणि त्या संकटांना सामोरं जाण्याची जी काही ऊर्जा असते, एनर्जी असते, ते स्वामी आपल्याला देत असतात. तर असाच काही या ताईंचा अनुभव होता. तो अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.